नमस्कार. आज आपल्यासोबत Mahavitaran महामंडळ वसई अधीक्षक अभियंता मान्य श्री संजय खंडागळे साहेब आपल्याशी आहेत. आता पावसाळा जवळ आलेला आहे, पावसाळा चालूच झालेला आहे आणि ह्यासोबत महाराष्ट्र आपल्या वसई तालुक्यात काही ठिकाणी विद्युत वितरणाचा काही ठिकाणी प्रॉब्लेम चालू आहे असं बोलण्यासाठी साहेबाशी आलेलो आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, साहेब तुम्ही काय सांगाल, आता जे काही आपल्या वसईमध्ये लाईटचं जाण्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे त्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
नमस्कार. नमस्कार, मी संजय खंडारे, अधीक्षक अभियंता वसई मंडळा या ठिकाणी आहे. आपण पाहतोय की मागच्या सात ते आठ दिवसापासून जे आहे थोडासा ग्राहकांना विजेच्या लपंडावासाठी थोडासा त्रास होतो आहे. आम्हाला याची पूर्ण जाणीव आहे, कारण मागच्या आठवड्यामध्ये अचानक उकाडा वाढला आणि उकाडा वाढल्यामुळे एस सीचा लोड आणि बाकीचा लोड लोडिंगमुळे आणि त्यामध्येच आपण प्री मान्सून मेंटेनन्समध्ये बरेचशी कामं घेतलेली होती. म्हणजे एका ठिकाणी उकाडा पण होता आणि दुसऱ्या ठिकाणी आम्हाला मेंटेनन्स, कारण पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर झाडांचे ट्रिमिंग करणं, त्याच्या फांद्या छाटणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मग यासाठी आम्ही बऱ्याच ठिकाणी शटडाऊन घ्यावं लागत होतं, काही काही ठिकाणी लागलं. आणि विशेष म्हणजे बऱ्याच ठिकाणचे आपल्याला कंडक्टर रिप्लेस करायचे होते, कारण जुने झालेले जीर्ण जे कंडक्टर्स होते त्या ठिकाणचं ओव्हरलोडिंग वाढल्यामुळे ते पण आम्ही कामे कामं हातात घेतले. आणि यामुळे नेमकं मागच्या आठ आठवड्यामध्ये आपल्याला थोडासा विजेच्या लपंडावाला सामना करावा लागला. बऱ्याचशा ग्राहकांना आम्हाला याची कल्पना दिली, पण त्या ग्राहकांना माहिती नव्हती, त्यांना ते थोडंसं अनरेस्ट झालं की त्यांना माहिती नसे, कारण थोडासा तो इश्यू होता. आणि नेमका काल पावसाळा सुरू झाला, म्हणजे तो आमचा होतो न होतो तर एकदा जनरेशनलाच प्रॉब्लेम आला. म्हणजे मागच्या ह्या एक एकामागे एक शृंखला राहिल्यात की जनरेशन थोडंसं कमी झालं, त्यानंतर ट्रान्समिशनला थोडंसं इश्यू आलेत, नंतर मग आमच्या मेंटेनन्सचे कामं सुरू झालेत. आणि नेमकं काल असं झालं की अचानकपणे आपला वादळी वारासह पाऊस आला. म्हणजे विजांचा कडकडाट फार जास्त झाल्यामुळे माझे जवळजवळ एका दिवसामध्ये बारा ट्रान्सफॉर्मर्स फेल झालेत, कारण ते लाईटनिंगमुळे बरेचसे गेलेले आहेत. आणि मग लाईटनिंग ट्रान्सफॉर्मर गेल्यानंतर अचानक रिप्लेस करायला पण बराचसा वेळ जातो, त्यामुळे पण बराचसा ग्राहकांना त्यामुळे त्रास सहन करावा लागला. तर आम्ही सुरळीत करण्यासाठी रात्रभर प्रयत्न करत होतो. बऱ्याच ठिकाणचे आम्ही लाईटने रिस्टोर पण केलीत, बारा ट्रान्सफॉर्मर मी रिप रिप्लेस पण केलेत. फक्त एका ठिकाणचा जो माझा एक ट्रान्सफॉर्मर्स आहे तोच फक्त तेवढा रिप्लेस करायचा राहिला. परंतु माझं रात्रभर काम सुरू होतं, आमचे लोक पण कामावर होते. आणि आपण पाहतो की रात्रीच्या जसं जसं ट्रान्सफॉर्मर रिप्लेस झालेत किंवा ज्या काही लाईन्स तुटलेल्या होत्या, कंडक्टर तुटलेल्या होत्या, बऱ्याचशा फांद्या माझ्या लाईन्सवर पडलेल्या होत्या, एक दोन ठिकाणचे पोल पण पडलेले होते. मग हा एकंदरीत जो इंटरप्शन असतो हा पूर्ण रो- याच्यावर येतो, सर्किटवर येतो आणि मग त्यामुळे इंटरप्शनला समोर समोरं जावं लागलं. तर अ, कदाचित आता जर बराचसा रिस्टोर आम्ही झालेला आहे, म्हणजे कालपर्यंत आमचं जवळजवळ सगळं सगळं आज सकाळी रिस्टोर झालेला होता. काही ठिकाणचा रिस्टोर अजून व्हायचं होतं, पण ते पण काम आमचं तातडीने सध्या सुरू आहे.
साहेब, जर का पावसाळा येतो, दरवर्षी प्रॉब्लेम होतात, त्याच्या अगोदर आपण ट्रान्सफॉर्मर आणि जीर्ण झालेल्या वायर असतात किंवा खांब जीर्ण झालेले असतात, त्याचा तुम्ही काही आढावा घेता की नाही?
हो, आमचा ब- आढावा पाव उन्हाळा जसं सुरू म्हणजे त्या पिरियडमध्येच आमचं सुरू असतं आणि मग आम्ही सतत त्याच्या ते कामं आमचे सुरू असतात. एक तर माझे फीडर पिलर आपल्याला माहिती आहे की वसईमध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी भरण्याचा मोठा प्रॉब्लेम होतो. मागच्या वर्षी पण त्याच्या दोन वर्षाच्या अगोदर पाहत असाल की जवळजवळ माझे एकशे चौऱ्याऐंशी ट्रान्सफॉर्मर्स आम्हाला पाण्याखाली गेलेले होते. त्यानंतर बरेचसे मिनी फीडर आणि ट्रान्सफॉर्मर डिस्ट्रीब्युशन बॉक्सेससुद्धा पाण्यामध्ये गेलेले होते. आम्ही मागच्या वेळेस आणि यावेळेस पण सुद्धा आता जे माझे फीडर्स आहेत, मिनी फीडर ते त्यांना आम्ही वर्क अपलिफ्टमेंटचं काम सुरू केलं, कारण पावसाची किती पातळी वाढेल हे तेवढं सांगता येत नाही. पण ते रिस्टोर करण्यासाठी आम्हाला त्याला जे काही उंच करायचं असेल, चार फूट वगैरे उंच करायचं असेल तर ते फुटं उंच करण्याचे काम आम्ही बरेचसं हाती घेतलं आणि ते बऱ्यापैकी आम्ही आता पूर्ण केलेलं आहे. मग तो जर काम करायचं झालं तेवढा भाग आम्हाला बंद ठेवावा लागतो आणि मग ते लोकांना असं वाटतं की लाईट जातं, पण ते आपल्या आपल्या सोयीसाठीच आम्ही कुठेतरी काम करत असतो, त्याला काही मुद्दामून असा बंद करण्याचा कुठलाही प्रकार नसतो. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपण आता मेंटेनन्सच्या कामामध्ये कंडक्टर रिप्लेसमेंटचे काम आम्ही घेतलेले आहे, बंच कंडक्टर आम्ही टाकतोय त्या त्या भागामध्ये आणि त्यासाठी मग नेमकं तो सप्लाय आपल्याला बंद ठेवावा लागतो. कंडक्टर रिप्लेस करायचं तर तीन ते चार तासाचा तो पूर्ण कालावधी लागतो आणि मग त्यामुळे लोकांना तो अनरेस्ट होतो की सप्लाय बंद राहतो. पण त्यामुळे त्यांच्यासाठीच आपण ही सगळी उपाययोजना करत असतो.
आपल्या वसईमध्ये भरपूर ठिकाणी पाणी भरते हे तुम्हाला देखील माहिती आहे. तुम्ही काही हेल्पलाईन नंबर वगैरे काही लोकांना आता देणार आहात का?
बिलकुल, आम्ही एक आता हेल्पलाईन नंबर तर आमचा डी एस एसचा तो आहेच, यासोबतच आम्ही कमिटी स्थापन करत असतो की ज्याच्या रात्रभरासाठी माझे जे येई असेल त्यांचे पण आम्ही ड्युट्या लावतो आणि मग त्यानंतर त्यांच्यासोबत पण लोकांना त्याचा जे काही असेल म्हणजे ब्रेकडाऊन झाल्यानंतर तातडीने सगळ्या लोकांना माहिती झाली पाहिजे, सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी माहिती व्हावं यासाठी आम्ही ती पण आम्ही करणार आहोत, हेल्पडेस्क तयार करणार आहोत.
आता तुम्हाला एक शेवटचा आणि एक लोकांना फार म्हणजे लोकांच्या मनात असलेला प्रश्न असा आहे की ह्या वेळेला तुम्ही बिलासोबत एक अधिक एक बिल डिपॉझिट म्हणा किंवा ते जास्त पे पैसे भरण्यासाठी एक बिल आलेलं आहे, त्याचं मग काय कशामुळे ते बिल पाठवतात?
आपल्याला माहीत असेल की आप ती जे बिल असतं म्हणजे जे या बिलासोबतच एक ॲडिशनल सिक्युरिटी डिपॉझिट नावाचा एक प्रकारचं एक ॲडिशनल बिल आपण दिलं असतं.
की महावितरणकडे तुम्हाला जे वर्षभराची वीज आपण देतो त्याच्या दोन बिलाची एवढी रक्कम ही महावितरणकडे सेक्युरिटी डिपॉझिट असली पाहिजे, यासाठी ते बिल दिलेलं असतं. आणि म्हणून मग तो डिफरन्स असतो की समजा वर्षभर तुम्ही वापरण्याला तुम्हाला एक हजाराचं बिल असेल तर कमीत कमी दोन हजार एक हजाराचं बिल एका महिन्याला येत असेल, सरासरी वर्षभर तुम्हाला एक हजाराचं बिल येत असेल तर दोन हजाराची सेक्युरिटी डिपॉझिट ही महावितरणकडे असली पाहिजे, असा एम ई आर सीचा रूल आहे. आणि त्या नियमानुसार आम्ही तुम्हाला लोकांना त्याचे बिलं देत असतो, ते सतत येत असतात आणि तो डिफरन्स असेल, समजा तुमचा वापर कमी झाला असेल तर त्यात आपण काही वाढ घेणार नाही, पण तुमचा वाढ झालेली असेल, काही जणांचा वापर वाढतो, आता एसीचा लोड खूप जास्त वाढलेला आहे, एसीचा वापर वाढलेला, अगोदर तेवढे लोक वापरत नव्हते पण आता लोड वाढलेला आहे आणि तो वाढलेल्या लोडनुसार आमच्या लक्षात येतं की तो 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 लोड वाढलेलाच आहे आणि अशा वेळेस मग ते बिल वाढलेलं असते, पण ग्राहकांच्या ते लक्षात येत नसतं. आणि मग जेव्हा बिल येतं तेव्हा त्यांना लक्षात येतं की आपलं कन्झम्पशन वाढलेलं आहे आणि मग तो रोष व्यक्त करतात. तर ग्राहकांना मी या निमित्ताने आव्हान करेल की थोडंसं शांततेचं आव्हान या निमित्ताने करेल, कारण हो ही थोडीशी परिस्थिती आहे, नैसर्गिक परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती असतात आणि ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जसं एखादा लाईन्स असेल, या लाईनला साधा स्पर्श जरी झाला, झाडांचा जरी स्पर्श झाला, पावसाचा जरी स्पर्श झाला तरी ते ते ट्रीप होऊ शकते. किंवा मग एखादं जर झाडावर फांदी येऊन पडले असेल, पोल पडलेला असेल, कंडक्टर तुटलेला असेल, तर ह्या नैसर्गिक आपत्ती असतात. आपण पाहतो की एवढं सगळं वादळामध्ये कंडक्टर पण आमचे तुटलेत, त्यानंतर झाडं पण त्याच्यावर पडलेत, तर ते डिस्टोर होण्यासाठी थोडासा कालावधी लागतो. आणि पावसाळ्यामध्ये शेवटी माझा जेव्हा कर्मचारी कामावर जात असतो, शेवटी त्याचा पण एक जीव, त्याची सुरक्षितता पाहणं हे पण तेवढंच आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असतं, कारण तो काम करत असतो आणि त्याची सुरक्षितता जर मी केली नाही आणि कुठेही जर एखादी चुकी झाली तर त्याचा प्राणघातक अपघात होण्याची भीती असते. त्यामुळे आम्हाला ते सगळे प्रिकॉशन्स घेऊनच ते सगळे कामं करत असतात आणि ते करत असतो. त्यामुळे एखादा जर ट्रिप झाल्यानंतर लगेच जर आपण फोन केला, ग्राहकांना विनंती असेल माझी की तुम्ही आमच्या हेल्प डेस्कला फोन करा आणि तिथून तुम्ही माहिती मिळवा. पण जेव्हा तुम्ही डायरेक्टली एखादा कर्मचारी काम करत असताना जर त्याला फोन केला असेल तर तो तेवढ्या तन्मयतेने आणि तत्परतेने काम करू शकणार नाही, कारण त्याचं मन डायव्हर्ट होऊ शकेल आणि अशा वेळेस त्याचा अपघात होण्याची पण जास्त भीती असते. तर ग्राहकांना माझी विनंती असेल की तुम्ही आमच्या हेल्प डेस्कला हे करा. तो फोन माझा ट्वेंटी फोर आवर्स चालू असतो, आम्ही पण त्या हेल्प डेस्कला त्या लिंकला असतो. ते रात्री पण आम्ही बरेच आम्ही फोन अटेंड करत असतो, ग्राहकांचे फोन होतात ते पण आम्ही माझे कर्मचारी सगळे अधिकारी म्हणून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर माझी ती विनंती असेल की ग्राहकांनी महावितरणला यावेळेस सहकार्य करावं. नक्कीच आम्ही आमची सुविधा आणि सर्व्हिसेस सुधारण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी होण्याचा प्रयत्न करूच. Thank you.
तर हे होते अधीक्षक अभियंता. ह्यांचं म्हणणं आहे की आम्ही जनतेच्या सेवेसाठी तत्पर हजर आहोत. आम्ही तुम्ही केलेल्या फोनवरती आमचं काम चालू असतं. काम करणारी माणसं आहेत, त्यांना डिस्टर्ब होऊन त्यांचा कुठेही ऍक्सिडेंट होता कामा नये आणि आम्ही तुमच्यासाठी रात्रंदिवस ह्या पावसात देखील हेल्पलाईन चालू केलेली आहे. साहेब धन्यवाद. हा साहेब.
तर मी तो माझा डी एस एसचा नंबर मी या निमित्तानं आपल्याला कळवू इच्छितो, seven eight seven five seven six Seven eight seven five seven six zero six zero two हा माझ्या डी एस एसचा कंट्रोल रूम जो आहे त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे. या नंबरसोबत कुठली जर तक्रारी असेल तर तुम्ही या तक्रारीवर तक्रार करा, यांना कॉल करा आणि नक्कीच त्या ठिकाणाहून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
सर, धन्यवाद.